नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका चमत्कारी मंदिराचं रहस्य, जिथे कोट्यवधी लोकांची श्रद्धा, विश्वास आणि भक्ती नांदते. हो, आपण आज बोलतोय शिर्डीच्या साईबाबा मंदिराविषयी. पण या मंदिरामागे काही रहस्य अशी आहेत जी फार कमी लोकांना माहीत आहेत. चला तर मग जाणून घेऊया शिर्डीच्या या अद्भुत मंदिराची कथा आणि त्यामागचं गूढ रहस्य. साईबाबा हे नाव घेतल्यावरच अनेक भक्तांच्या डोळ्यात पाणी येतं. साईबाबा यांचा जन्म, वंश, धर्म हे आजही एक रहस्य आहे. ते स्वतःला सबका मालिक एक असं म्हणायचे. त्यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. ते शिर्डीत 1858मध्ये आले आणि शेवटपर्यंत तिथेच राहिले. त्यांचे जीवन म्हणजे भक्ती, सेवा, समता आणि करुणेचा एक आदर्श. शिर्डीचं साईबाबा मंदिर हे आज जगप्रसिद्ध आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हे मंदिर पूर्वी बाबांचे राहण्याचे स्थान होते? साईबाबा ज्या द्वारकामाईत राहत होते, तिथूनच त्यांच्या पूजेची सुरुवात झाली. त्यांच्या समाधीवर मंदिर उभारण्यात आलं. ही समाधी 15 ऑक्टोबर 1918ला बांधली गेली. याच दिवशी बाबांनी देह ठेवला. या मंदिरात काही रहस्यमय गोष्टी आहेत. साईबाबांनी स्वतः दिवे लावले होते आणि आजही तो अखंड ज्योत कायम आहे. असं म्हणतात की समाधीवर जपलेली प्रार्थना लवकर फळते. अनेक भक्त म्हणतात की त्यांना साईबाबांनी स्वप्नात दर्शन दिलं. काही लोकांचा असा विश्वास आहे की मंदिराच्या खाली गुप्त गुहा आहे, जिथे बाबा ध्यान करत असतात. या गोष्टीचे कोणतेही स्पष्ट पुरावे नाहीत, पण अनेक बुजुर्ग भक्त याचा उल्लेख करतात. आजही हजारो लोक सांगतात की त्यांच्या आयुष्यात एखाद्या संकटाच्या वेळी अचानक चमत्कार घडतो आणि ते साईबाबांमुळेच. कोणी म्हणतो अपघात टळला, कोणी म्हणतो रोग बरा झाला. साईबाबांचे भक्त त्यांच्या भक्तीला श्रद्धेचं रूप देतात. कोणी दर गुरुवारी मंदिरात जातो, तर कोणी रोज साई सच्चरित्र वाचतो. साईबाबा म्हणायचे, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आणि आजही हाच मंत्र लाखो लोकांचं जीवन बदलतोय. साईबाबांचा खरा संदेश प्रेम, सेवा आणि एकतेचा होता. ते कुणाच्याही धर्मावर विश्वास ठेवत नव्हते. ते म्हणायचे, माझा धर्म मानवता आहे. आजच्या काळात हा संदेश पाळणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती शिर्डीच्या साईबाबा मंदिराची कथा आणि रहस्य. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एकच गोष्ट सांगू इच्छिते, साईबाबांवर विश्वास ठेवा, ते कधीच आपली साथ सोडत नाही. ओम साईराम.